हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर खूप दिवसानंतर आम्ही इथं शॉपिंग करायला जाणार आहोत, कारण की आम्ही जेव्हा पण शॉपिंग करायला जातो, किराणा वगैरे घ्यायला जातो, तर आम्ही डीमार्टमध्येच जातो. तर ह्यांचे जे मित्र आहेत त्यांनी सांगितलं की गणेश, एक वेळा तू तिथं जाऊन बघ, डीमार्टपेक्षा खूप स्वस्त अशा वस्तू आहेत. कसं आहे माहिती आहे का, डीमार्टचं हे फक्त नाव झालेलं आहे आणि तिथं एवढी गर्दी असते ना, सॅटर्डे संडे तर एवढी गर्दी असते ना, तर बिलिंगला एक एक दोन दोन तास तिथं निघून जातो, पण बिलिंगला नंबरच लागत नाही लवकर. तर हे मला म्हटले की चल आपण रिलायन्स स्मार्टला जाऊ, तिथं स्मार्ट बाजार आहे ना रिलायन्सचा, तिथं जाऊ, तिथं डीमार्टपेक्षा स्वस्त अशा वस्तू आहेत आणि छान आहेत. तर मी म्हटलं की चला आपण पण, मी पण ट्राय करू म्हणून कसं आहे म्हणून. तर आम्ही पण फर्स्ट टाईम जात आहोत. आमचा एक्सपिरियन्स कसा आहे तुम्हाला मी ते नक्कीच सांगणार आहे पुढे ब्लॉगमध्ये. तर कोणी कोण डीमार्टमधून शॉपिंग करतं आणि कोण कोण रिलायन्समधून शॉपिंग करतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. रिलायन्स स्मार्ट बाजार आहे हा. आणि कसं आहे माहिती आहे का, रिलायन्स म्हणजे डीमार्टमध्ये तर एवढं गर्दी असते ना, तर खरंच मी एवढी कंटाळून जाते आणि एवढे लोक नुसते गिचपीच गिचपीच झाली आता डीमार्टमध्ये, खूप गर्दी अशी झालेली आहे. तर मग आम्ही हे मला म्हटलं की चल तुला मी घेऊन जातो. त्याच्या पहिले आम्ही डॉक्टरकडे तपास केला, कारण की दक्ष जे तोंडाचा आहे, जे मागचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर त्याला इथं तोंडात थोडासा फोडसारखा झालेला आहे. तर डॉक्टर अजून काही आले नव्हते, तिथं वरतीच डॉक्टर आहेत, मग ते डॉक्टर आले नव्हते. हे म्हटलं की चल पहिले आपण किराणा घेऊन घेऊ. डॉक्टर येणार होते 1:30 वाजेला, तर आम्ही निघालो होतो 11:30 वाजेला असं काहीतरी निघालो होतो. आणि मग इथं आम्ही आता घेत आहोत किराणा. तर डीमार्टपेक्षा इथं स्मार्ट रिलायन्समध्ये काय फरक पडतो ते बघूया. बिलिंगमध्ये तर कळणारच आहे. गर्दी काही नव्हती, म्हणजे कोणीही नव्हतं आणि गिचपीच नव्हती. शांततेत मी किराणा असा घेतला, ज्या ज्या वस्तू मला लागणार होत्या त्या मी घेतल्यात. आणि आमचे हँडसम माझा नवरा कसा दिसत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यांचा बड्डे आहे ना मित्रांनो, यांच्या बड्डेच्या वेळेस तर दिल्लीला होते आणि आम्ही पार्टी वगैरे काहीही केली नाही. तर हा त्यांनी बड्डेसाठी टी शर्ट घेतला होता आणि आत्ता ते घालत आहेत. बड्डेच्या दिवशी पण घातला होता, पण त्या दिवस ते दिल्लीला होते आणि भरपूर असं काम होतं, त्यांना लोड होता. ते म्हटले ह्या वर्षाचा माझा बड्डे असा गेला की मला स्वतःसाठी पण वेळ भेटला नाही. तर आणि आम्ही तर न होतोच, तर फॅमिली पण न होती. म्हटलं ह्या वर्षाचा माझा असाच बड्डे गेला कामामध्ये. पण ठीक आहे, चला लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी चालूच राहणार आहे आणि दरवर्षी बड्डे येणारच आहे. तर त्यांनी इडलीसाठी सगळे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ होते आणि ऑर्गॅनिक वस्तूसुद्धा त्यांनी इथं ठेवल्या होत्या. आणि प्राईज मला असं वाटतं रिजनेबलच आहे, जास्त काही महाग नाही. आणि कसं आहे, कपडे वगैरे तर मी जास्त घेत नाही, फक्त मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे टॉप जे आहे ना ते मला पर्सनली खूप आवडलेलं आहे. मी काय करते, पहिले बघून घेते आणि नंतर मग दुसऱ्या वेळेस जेव्हा जायचं राहिलं ना तर तेव्हा मी त्या वस्तू घेते. कसं आहे, आता लग्न झालं म्हणून संसाराचं पण सगळ्या काही गोष्टी बघाव्या लागतात, म्हणून मी जास्त खर्च करत नाही. आता त्यांनी बड्डेसाठी त्यांना कपडे वगैरे घेतले. माझा बड्डे जरी राहिला ना तरी पण मी कपडे वगैरे आता घेत नाही. पहिले मी खूप शॉपिंग करत होते, पण आता मला काय झालेलं आहे काय माहिती, मी केव्हा पण काही पण वस्तू घेते ना तर मी 10 वेळेस विचार करते की ही खूप महाग आहे, घेऊ का नको, पैसे खर्च होतील, असा सगळा विचार करायला लागून जातो. जेव्हा लग्न झाल्यानंतर आपल्या अंगावर संसार पडतो ना तर सगळा असा विचार आपल्या डोक्यात येत असतो. आणि माझ्यासोबत माझे मिस्टरसुद्धा तसे झालेले आहेत. काही पण आम्ही वस्तू घ्यायला जातो का, पहिले टॅग बघतो की याचं किती आहे प्राईज वगैरे, घ्यायसारखी आहे का, जास्त महाग नाही का. आणि त्याच्यानंतर आम्ही मिशोवर पण चेक करतो, ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर चेक करतो की ऑनलाईन याची प्राईस किती आहे म्हणून. तर दक्षूसाठी आम्हाला बुक्स घ्यायच्या होत्या, म्हणजे 4 लाईनवाल्या आणि स्क्वेअरवाल्या, म्हणजे 1 2 3 लिहायला, ABCD लिहायला. तर इथं आम्ही स्टेशनरी सेक्शनला आलो होतो, त्याला बुक्स वगैरे घेतो नाही. त्यांच्या हातात बघा तो फॅन आहे, त्यांना आहे ना पर्स खूप गरम होतं. आणि इथं आहे ना 70% ऑफ होतो. आणि दक्षू कुठे पण गेला ना तर असेच त्याचे चाळे चालू असतात, खेळतो, हे घेईल ते घेईल. पण एवढा आहे की तो कधी कोणत्या गोष्टींना म्हणजे असं सांगितलं की लगेच ठेवतो तो. आणि इथं 199मध्ये बॅग पण खूप सुंदर होत्या. आणि इथं त्यांनी डिस्काउंटसुद्धा ठेवलेला आहे. जर 500 रुपयाचा तुम्ही किराणा घेतला तर तुम्हाला त्याच्यावर 2 किलो कांदे फ्री असं काही डिस्काउंट आहे. तर आम्हाला पण ते डिस्काउंट भेटलेलं आहे. आणि आम्हाला गिफ्टमध्ये काय काय भेटलं, आमचं बिल किती झालं ते ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पुढे सांगते. बघा दक्षू शॉर्पनर वगैरे बघत होता, पप्पा मला हे घेऊन द्या. आणि ही जी बॅग होती ना ती पर्सनली मला खूप आवडलेली आहे आणि कापडची आहे आणि छोटंसं एक म्हणजे चिल्लर वगैरे ठेवायसाठी छोटंसं पॅकेटसुद्धा आहे. तर 299ला आहे वाटतं, म्हणजे 300 के आसपासच आहे ती. आणि पर्सनली मला खूप आवडलेली आहे ही बॅग, तर मी घेईल. कापडची आहे ना म्हणून खराब नाही होणार लवकर आणि वॉशेबल आहे, धुता पण येईल. तरी मी यांना म्हटले की आता तर ते म्हटले की आता किराण्याचा खर्च आहे, या महिन्यात घेऊ नको, पुढच्या महिन्यात तुला मी नक्की घेऊन देईल. आणि कोणीही नव्हतं, तुम्ही बघू शकता आसपास कोणीही माणसं नव्हते, म्हणजे गर्दी म्हणजे होतीच नाही. आणि मी खूप एन्जॉय केला, शॉपिंग केली. माझ्यासाठी तर मी पर्सनली काहीही घेतलेलं नाही, फक्त दक्षूचे काही बुक्स वगैरे त्याला घेतल्या, किराणा वगैरे घेतला. किराणा घ्यायला आलो का मग फक्त किराणाच घेतो, दुसरी शॉपिंग करत नाही. आणि मग पुढच्या महिन्यात हा जो किराणा आहे आम्हाला 1.5-2 महिने चालतो. आणि मग पुढच्या महिन्यात मी ज्या मला लागणाऱ्या वस्तू आहेत त्या मी घेत असते. त्याच्यानंतर मग मी आता हे जे बाऊल आहे ते मी बघितलेलं आहे आणि पर्सनली मला ते आवडलेलं आहे. आणि इथं बघा मित्रांनो, हे ज्या भाकरी आहेत ना तर म्हणजे आता काय काय विकायला येईल सांगता येत नाही. आणि याच्यात आहे ना नाचणीची भाकर होती, ज्वारीची होती, बाजरीची होती, सगळ्या प्रकारच्या भाकरी होत्या. आणि ह्या कोणी कोणी खाल्लेल्या आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या सुक्या भाकरी असतात बरं का. तर सगळे नाचणी वगैरे सगळ्या तांदळाच्या सगळ्या भाकरी होत्या आणि काय विकायला येईल सांगता येत नाही. तर मी यांना म्हणत होते बघ.
त्यांना बोलली मी, बघा काय काय विकायला येतं म्हणून. इथं त्यांनी सगळे फ्रूट्स सुकलेले होते, जसं की किवी, मँगो असे सुकवलेले स्लाईस आणि त्याला शुगरमध्ये डीप केलेलं होतं, शुगर होतं वरून. त्याच्यानंतर हे बघा, पिझ्झाचे छोटे छोटे म्हणजे क्यूब होते हे. आणि मग आता त्याच्यानंतर आम्ही किराणा वगैरे घेतला आणि इथं आम्ही बिलिंग काउंटरवर आलो आणि त्यांनी आम्हाला काय गिफ्ट दिलेलं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगते. बिलिंग वगैरे केलं, 3-3.5 हजार रुपये बिलिंग झालेला आहे. आणि ते म्हणत होते की तुम्ही 3000ची बॅग घ्या, 3000ची बॅग तुम्हाला मी 900 रुपयामध्ये देतो, असं काही डिस्काउंट होतं, पण आम्हाला बॅग नव्हती पाहिजे. तर त्यांनी आम्हाला इथं एक वहीचं दिलेलं आहे, वही, कांदे आणि साखर. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.